भाऊबंदकी, मालकी हक्क मोजणी, अतिक्रमण, वाटप अशा अनेक कारणांमुळे शेतजमिनीचे वाद वर्षानुवर्षे प्रलंबित राहिलेले दिसत आहेत. अशा गुंतागुंतीच्या प्रश्नांवर सोपा आणि परवडणारा उपाय म्हणजे सलोखा योजना. ही योजना महाराष्ट्र सरकारने राबवलेली असून केवळ दोन हजार रुपये भरून शेतजमिनीशी संबंधित वाद मिटवता येतात. ही योजना याआधी दोन वर्षांसाठी सुरू होती, मात्र आता तिचा कालावधी एक जानेवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत वाढवण्यात आलेला आहे. तर पाहूया सलोखा योजनेची गरज का भासली. महाराष्ट्रामध्ये किंबहुना देशांमध्ये जमिनीच्या वादांबाबतची कोट्यवधी प्रकरणं विविध न्यायालयांमध्ये वर्षानुवर्षे प्रलंबित आहेत. त्यामध्ये मुख्यतः मालकी हक्काबाबतचे वाद, शेत बांधांवरून होणारे वाद, जमिनीच्या ताब्याबाबतचे वाद, रस्त्याचे वाद, शेत जमीन मोजणीवरून होणारे वाद, अधिकार अभिलेखातील चुकीच्या नोंदणीमुळे होणारे वाद, शेतीवरील अतिक्रमणावरून होणारे वाद, शेती वहिवाटीचे वाद, भावाभावातील वाटणीचे वाद, शासकीय योजनेतील त्रुटी किंवा प्रस्ताव अमान्यतेबाबतचे वाद इत्यादी कारणांमुळे शेत जमिनीचे वाद समाजामध्ये आहेत. या पार्श्वभूमीवर शासनाने शेत जमिनीचा ताबा व मालकीबाबत शेतकऱ्यातील आपापसातील वाद मिटवण्यासाठी व समाजामध्ये सलोखा निर्माण होऊन एकमेकांमधील सौख्य व सौहार्द वाढीस लागण्यासाठी सलोखा योजना राबवली जाते. तर काय आहे सलोखा योजना? एकाकडून दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे गेलेल्या शेतजमिनी ताब्यात घेण्यावरून शेतकऱ्यांमध्ये वाद होत असतात. हे वाद मिटवण्यासाठी आणि दोन्ही गटात त्याचबरोबर शेतकऱ्यांमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी सलोखा योजना आणली आहे. या योजनेत एका शेतकऱ्याच्या नावावर असलेली शेतजमिनीचा ताबा दुसऱ्या शेतकऱ्याकडे असेल आणि दुसऱ्या शेतकऱ्याच्या नावावर असलेल्या शेतजमिनीचा ताबा पहिल्या शेतकऱ्याकडे असेल, तर अशा शेतजमिनी धारकांना सवलत दिली जाईल. या दस्तांच्या देवाणघेवाणीसाठी केवळ हजार रुपये मुद्रांक शुल्क म्हणून आणि हजार रुपये नोंदणी शुल्क म्हणून आकारले जाईल. यासाठी गावातील तलाठी यांच्याकडे अर्ज केला जातो. त्यानंतर साधारण पंधरा कार्यालयीन दिवसांमध्ये पंचनामा घेणं आवश्यक आहे. सलोखा योजनासाठी पात्रता आणि अर्ज प्रक्रिया. अर्जदार हा महाराष्ट्रातील शेतकरी असावा. कोणतीही मोठी चारचाकी गाडी नसावी. अर्जदार एस सी, एस टी मागासवर्गीय नसावा. यासाठी आवश्यक कागदपत्रांसह ऑफलाईन पद्धतीने अर्ज तलाठी यांच्याकडे करावा. संबंधित अधिकारी पंचनामा करून ताब्याची बदल प्रक्रिया सुरू करतील. सलोखा योजनामुळे शेतकरी व समाजाचे फायदे काय आहेत? वर्षानुवर्षे चाललेले जमिनीचे वाद संपतील. मनशांती, सौहार्द आणि एकोप्याला चालना मिळेल. शेतीवर पुन्हा लक्ष केंद्रित होऊन शेततळे, ड्रीप सिंचन, ग्रीन हाऊस इत्यादी प्रकल्पांना प्रोत्साहन मिळेल. खर्चिक व वेळखाऊ कोर्ट कचेरीपासून सुटका होईल. ज्या चुकांमुळे वाद झाले त्या आता सुधारता येतील आणि एकमेकांवरून अविश्वास दूर होऊन सलोखा निर्माण होईल. तुमच्याही जमिनीवर असा वाद आहे का? मग अजिबात वेळ दवडू नका. आजच तुमच्या गावातील तलाठी कार्यालयात जाऊन सलोखा योजनेचा अर्ज भरा.